मुदखेड तालुक्यातील बारड या ठिकाणी स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंतीनिमित्त स्वामी विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वातंत्र्य सेनानी राजाराम बापू माध्यमिक शाळा, श्री शिवाजी स्वातंत्र्य कनिष्ठ महाविद्यालय बारड तसेच श्री शीतलादेवी सेवाभावी प्रतिष्ठान बारड संचलित Shankarrao Deshmukh English School and Junior College Barad यांच्यातर्फे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
सर्वप्रथम राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेचे अध्यक्ष संजय देशमुख बारडकर, रमेशचंद्र महाजन, रामेश्वर कोरबनवाड, अशोक गव्हाणे, दिलीप मुलंगे, पंडितराव भोसले, प्रभाकरराव आठवले, नवनाथ देशमुख, भगवानराव एमले, गौतम आठवले, मारुती कांबळे, शांताबाई नरवाडे, कुमारी पूजा देशमुख आदींच्या उपस्थितीत करण्यात आले. स्नेह संमेलनात विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, झाशीची राणी लक्ष्मीबाई, देशभक्तीपर विविध गीते, MAHARASHTRAतील सांस्कृतिक परंपरा विविध गीतांतून दाखवण्याचा प्रयत्न केला. यावेळी बहारदार नृत्य आविष्काराने प्रेक्षकांची मने जिंकली. या प्रसंगी संस्थेच्या वतीने घेण्यात आलेल्या भास्कराचार्य गणित विकास स्पर्धा परीक्षा आणि डॉक्टर APJ Abdul Kalam सामान्य ज्ञान विकास स्पर्धा 2024 यामध्ये गुणानुक्रमे प्राथमिक आणि माध्यमिक गटातून प्रथम आणि द्वितीय आलेल्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी नरहरी मारोतराव आठवले, पोलीस उपअधीक्षक पुंजाजीराव कल्याणकर, जुगल किशोर सहानी, पुरणसिंग महाराज, विलासराव देशमुख बारडकर, अर्धापूर काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष बालाजी गव्हाणे, सुनील देशमुख, माजी सभापती, माजी पंचायत समिती सभापती, पोलीस उपनिरीक्षक केदाशे साहेब, पवार साहेब, जमादार पोलीस ठाणे बारड, केडी देशमुख आदींची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयुरी मुसळे, योगेश्री मुसळे, स्नेहा मुसळे यांनी केले, तर आभार प्राध्यापक डॉक्टर पंजाब शिंदे यांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य हेमंत इंगळे सर, मुख्याध्यापक रामकिशन चुब्बेवार तसेच प्राचार्य सचिन गव्हाणे पाटील, भगवान कदम, प्राध्यापक कैलास खानसोळे, गजानन भोसले आदींसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
विवेकानंद शिक्षण प्रसारक मंडळ बारड व श्री शीतलादेवी सेवाभावी प्रतिष्ठान बारड यांच्या वतीने जे स्वतंत्र सेनानी राष्ट्रपती माध्यमिक विद्यालय, श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय तथा Shankarrao Deshmukh English School and Junior College Barad यांच्या संयुक्त विद्यमाने आजची ही वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन आहे. आज स्वामी विवेकानंद यांची जयंती व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची सुद्धा जयंती, या निमित्तानं आम्ही दरवर्षी 12 जानेवारीला मोठ्या उत्साहाने या दोन्ही संस्थेच्या अंतर्गत असलेल्या युनिटच्या वतीने हा भव्य दिव्य वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करतो. हे वर्ष विशेष यासाठी आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याभिषेक दिनाला 350 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि पूर्ण भारतभर या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या स्वराज्याभिषेक दिनाचा हा वर्ष साजरा करण्यात येत आहे. तथा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्यासुद्धा स्मृती दिनाला 350 वर्षे झालेले आहेत. त्यानिमित्तानं सुद्धा आम्ही त्यांना स्मरण करत आहोत आणि हा कार्यक्रम आज मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरा करत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, Nanded.